आभाळाची आम्ही लेकरे काळी माती आई.
मैं जॉर्ज स्वामी, प्रकल्प संचालक, घरटा प्रकल्प. 2008 पासून हे प्रकल्प चालू आहे. हे प्रकल्पाचा उद्देश होतं रस्त्यावर राहणारे मुलं ज्यांना शिक्षणचं प्रॉब्लेम येत असतो त्यांना चांगलं शिक्षण द्यावा म्हणून म्युन्सिपल कमिशनर प्रवीणसिंग परदेशी कळमकर साहेब हे लोकांनी हे प्रकल्प चालू केले पुण्यामध्ये 4 असे हे चालू असताना आता सध्या नितीन उदास सर आणि चव्हाण सर बघतात, रामदास चव्हाण. हे प्रकल्पामध्ये आम्ही लहान मुलांना रस्त्यावरून सुरुवातीला आणत होतो. जे लोक लिंबू विकतात स्टँडवर आणि ते लोकांची कमाई त्याच्यावर, ते झोपायला जागा बरोबर नसायची. मग ते लोकांना आम्ही सर्वे केलं, त्यांना शोधून इकडं आणलं, त्यांना चांगल्या शाळेमध्ये टाकलं, म्युन्सिपल कॉर्पोरेशन शाळेमध्ये शिकले. आता जे लोक शिकलेत, काय आमचे नर्सेस झालेत, काही हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये कामाला आहे, काही पोरे मेकॅनिक झालेत. हे असे करून आमचे हे काम चालू आहे 2008पासून आतापर्यंत. सुरुवातीला मुलं मुली एकत्र राहत होते इकडं, मग नंतर मुलींना सेपरेट करण्यात आलं आणि फक्त आता मुलं आहेत इकडं. इकडून बालवाडीपासून 8वीपर्यंत आमचे शिक्षण आहे. आमचे मुलं आचार्य अत्रे शाळेमध्ये जातात.
नमस्कार, माझं नाव अर्चना वाघमारे. मी जॉन पॉल प्रोजेक्टमध्ये गेली 13 वर्षापासून सिनियर प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम पाहते. मी ओव्हरऑल सगळेच प्रोजेक्ट पाहते. त्याच्यामध्ये स्पेसिफिकली मी माझी आवड आहे म्हणून मी मुलांसोबत देखील काम करते. तर 2008पासून जे आपला प्रकल्प चालू आहे, घरटं जे प्रकल्प चालू आहे, तर घरटं आणि घर याच्यातला फरक म्हणजे की घरासारखं वातावरण या मुलांना मिळालं पाहिजे. यांचा बॅकग्राऊंड कसं आहे की हे सिंगल पॅरेंटावाले आहेत मुलं, काही जणांचे आईवडील कामानिमित्त मायग्रेटेड आहेत. तर अशा मुलांना कसं की आईवडिलांचं प्रेम, बहीण भावांचं प्रेम, त्याचप्रमाणे शिक्षण, आरोग्य आणि इतर जे काही त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी जे काही जडणघडण असायला हवी, तसाच पोषक आहार, या गोष्टी त्यांना व्यवस्थित त्यांच्या घरी मिळत नाहीत, कारण त्यांच्या घरच्या परिस्थिती कारणात. त्यामुळे अशा मुलांसाठी महानगरपालिकेने जो प्रकल्प आपल्याला दिला तो जॉन पॉल संस्थेच्या मार्फत 2008पासून आज तागायत इतक्या सुंदर प्रकारे आम्ही राबवत आहोत. आणि याच्यामध्ये संस्थेचे डायरेक्टर जे आहेत त्यांनी खूप छानपणे फ्री हँड आम्हाला वातावरण दिलेलं आहे. त्यामुळे आपण काय करतो की मुलांसाठी वेगवेगळे संस्कार वर्ग घेतो. सकाळी उठल्यापासून त्यांच्यावरती जे काही घरामध्ये आपल्या आईवडील असताना, भाऊ बहीण असताना जे काही संस्कार आईवडील मुलांना घालतात, जसं की उठलं पाहिजे सकाळी, नंतर जे प्राथमिक जो विधी आहे तो ते झाल्यानंतर त्यांनी हात धुतले पाहिजेत, ब्रश केला पाहिजे, स्वच्छ आंघोळ केली पाहिजे, कपडे घातले पाहिजेत व्यवस्थित आणि केसांना तेल लावलं पाहिजे. त्याचप्रमाणे नंतर नाश्ता करायला येऊन बसल्यानंतर प्रार्थना म्हटली पाहिजे. तसं त्याचप्रमाणे दुपारचं जेवण कसं असलं पाहिजे, संध्याकाळचा जेवणाचा आहार काय असायला हवे, त्यांची आवड निवड काय आहे. त्याचप्रमाणे त्यांचे वाढदिवस आले तर वाढदिवस आले की घरामध्ये कसं वातावरण असतं की मुलांना वाढदिवस, तर आम्ही इथं जेवढी मुलं आहेत त्यांचे प्रत्येकांचे वाढदिवस साजरे करतो.
John Paul Slum Development Project establishment 1993. आम्ही सर्व जॉन अण्णा म्हणून आमचे थोरले बंधू आहेत आणि ते पूर्व वस्तीचे अण्णा आहेत ते, ओके. आणि त्यांच्या प्रेरणा घेऊन आम्ही John Paul Slum Development Project हा चॅरिटी कमिशनरकडून रजिस्टर करून घेतलं. ते दिवस आणि आजचा दिवस काम चालू आहे आणि गरिबांची सेवा करत असतो. आरोग्यावर जास्त काम आहे आमचं, शिक्षणवर काम आहे, आमच्या रेड लाईट एरियामध्ये पण काम आहे.
चराचरांच्या सर्व शक्तीनो,
चराचराच्या सर्व शक्तीनो,
ही अमुची प्रार्थना.
ही.
माझे नाव सोहम पंकज पवार आहे. मी इयत्ता पहिली शिकत आहे. मला मोठं होऊन मिलिटरी मॅन बनायचं आहे.
माझे नाव रमेश बनारसी महतो. मी इयत्ता आठवी शिकत आहे. मला मोठा होऊन क्रिकेटर बनायचं आहे.
माझे नाव युवराज अंकुश चव्हाण. मी इयत्ता सातवी शिकत आहे. मला मोठे होऊन मेकॅनिक इंजिनियर बनायचे आहे.
माझं नाव समाधान सयाजी बनसोडे आहे. मी आत्ता आठवीमध्ये शिकत आहे. मला मोठं होऊन इंजिनियर बनायचं आहे.
माझे नाव परशुराम राजेश भोई. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. मला मोठे होऊन डॉक्टर बनायचे आहे.